श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, खूप दिवसापासून स्वामी समर्थांची एक सिरीज आणावी अशी मागणी होती, म्हणूनच आजपासून सर्व भक्तांसाठी ही विशेष सिरीज सुरू करत आहोत. तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद मिळवा. व्हिडिओच्या शेवटी मी एका भक्ताचे अनुभव देखील शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिवाइन मॅजिकल पॉवर. आपण संसारी माणसं नाही म्हटलं तरी आपल्याला येणाऱ्या अडचणी, विवंचना आपल्याला खूप हताश करतात. कधी कोणाचे लग्न जुळत नाही, धंद्यामध्ये मनाजोगे यश मिळत नाही, कामे पूर्ण होत नाहीत, सततचे आजारपण, असे एक ना अनेक समस्यांना आपण सतत तोंड देतच असतो. ही सेवा श्रद्धेने मनोभावे केल्यावर आपल्यावर स्वामी कृपा निश्चितच होते, याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. आपले अकरा गुरुवार पूर्ण होण्या अगोदरच मनातली इच्छा, संकल्पना पूर्ण झालेले असे असंख्य अनुभव स्वामी भक्तांकडे आहेत. मात्र मनातली इच्छा दोन तीन गुरुवारमध्येच पूर्ण झाली तरी आपल्याला अकरा गुरुवार हे व्रत पूर्ण श्रद्धेने करायचे आहे. अगदी अडचणींसमोर तुम्ही हात जरी टेकले असतील तरी उपाय म्हणून तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार संकल्पयुक्त स्वामी सेवा करू शकता. चला तर मग आपण जाणून घेऊया हे व्रत नेमके कोणी कोणी करावे. मुले, मुली, स्त्री, पुरुष, विधवा महिला, वयस्कर माणसे असे कोणीही हे व्रत करू शकते. काही जणांना प्रश्न पडतो की सुरुवात कधीपासून करायची, तर सुरुवात तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून करू शकता. महत्वाचे असते ते श्रद्धा आणि विश्वास. स्वामी म्हणतात, जेव्हा असेल तुझे मन पवित्र, सदा काळ वाचावे गुरुचरित्र. आता आपण बघूया पूजेसाठी काय तयारी करायची. ज्या गुरुवारपासून पूजा व्रत करणार आहात त्याच्या आधीच्या दिवशी आपल्या जवळपास स्वामी समर्थ केंद्र असेल तिथे एक नारळ, फूल, चाफ्याचं फूल असेल तर उत्तम, खडी साखर हे सगळं घेऊन स्वामींच्या समोर उभं राहायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा ज्यासाठी आपण हे व्रत करणार आहे ते स्वामींना सांगून ते फलभूत करण्यासाठी त्यांना विनंती करायची आहे. जर स्वामी समर्थ केंद्र जवळपास नसेल तर दत्तगुरूंच्या मंदिरात गेलात तरीही चालेल. या पूजा व्रतासाठी आपल्याकडे श्री स्वामी समर्थांची मूर्ती असावी, श्री स्वामी चरित्र सारामृत असावे, जपमाळ असावी आणि जे जे तुम्हाला लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच नमूद करणार आहे. इथे सजावट महत्त्वाची नसून आपले श्रद्धाभाव महत्त्वाचे आहेत. चला तर मग आपण आता बघूया पूजेची मांडणी कशी करावी. सर्वप्रथम पहाटे लवकर उठून आपण आपल्या देवांची नित्य नियमाने पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन ह्या व्रताला सुरुवात करू शकता.
पूजेची मांडणी करताना आपले मुख पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला असावे. जिथे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ असावी. सर्वप्रथम आपण तिथे स्वस्तिक काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्यावर चौरंग मांडून घ्यायचा आहे. चौरंगाभोवती देखील आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी कधीही पांढरी ठेवू नये, त्यामध्ये रंग भरा किंवा रांगोळीवर हळद पिंजर वाहू शकता. रांगोळी काढून झाल्यावर आपल्याला चौरंगावर पिवळा किंवा लाल कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर स्वामींना पंचअमृताचा अभिषेक करायचा आहे. पंचामृतामध्ये आपल्याला लागणार आहे दूध, दही, तूप, साखर आणि मध. ह्या गोष्टी एकत्र करून आपल्याला वर तुळशीचे पान ठेवायचे आहे व या पंचामृताने आपल्याला स्वामींचे अभिषेक करायचे आहे. अभिषेक चालू असताना आपल्याला स्वामींचे सतत नामस्मरण देखील करायचे आहे. त्यानंतर स्वामींना स्वच्छ पाण्याने धुवून त्यांना स्नान घालायचे आहे. स्नान घालता घालता देखील आपल्याला नामस्मरण चालूच ठेवायचे आहे. त्यांचे स्नान झाल्यावर आपण त्यांना एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. स्वामींच्या आसनासाठी चौरंगावर तांदूळ पसरवून घ्या, त्यावर स्वामींची मूर्ती ठेवा आणि जे अभिषेकाचं पाणी आहे ते तुळशीत न घालता इतर झाडांना घाला. आता आपल्या उजव्या हाताला स्वामींसाठी पाण्याचा गडू ठेवा. त्यापुढे दोन विड्यांची पाने ठेवून त्यावर एक रुपयाचे नाणे आणि त्यावर एक सुपारी ठेवून घ्या. हे गणपतीचं स्वरूप आहे. एका साईडला घंटी ठेवून घ्या. स्वामींच्या मागे श्री स्वामी चरित्र सारामृत ठेवा. स्वामींना केळी व खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यावर तुळशीपत्र असावे. त्यानंतर स्वामींसमोर आपली जपमाळ ठेवा. अशा प्रकारे एका कोपऱ्यात विड्याचे पान ठेवून त्यावर समई ठेवावे. चौरंगावर एक साईडला निरंजन व एक साईडला अगरबत्तीचं स्टँड ठेवून घ्या. आता आपण फुलांनी देखील सजवू शकतो. फुलांनी सजवून झाले की आपल्याला दीप प्रज्वलित करायचे आहे. आधी समई, त्यानंतर आपला दिवा. आता जिथे आपण सुपारी ठेवली आहे त्यावर आपल्याला हळद, पिंजर, अक्षदा, फूल वाहून आपल्याला गणपतीला नमस्कार करायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावून घ्या. आता फुलाला हिना अत्तराचे सुगंध लावून ते फूल स्वामींच्या चरणांपाशी वाहून घ्या. त्यानंतर स्वामींना पुष्पहार घाला. अशा प्रकारे घंटी पूजन करून घ्या. हळद, पिंजर, अक्षता, फूल वाहून घ्या.
जपमाळेवर देखील हळद, पिंजर, अक्षता व फूल वाहून घ्या, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पूजन करून घ्या. समई व दिव्याचे देखील पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर अगरबत्ती दाखवून घ्या. अगरबत्ती दाखवून झाली की ती अगरबत्ती आपल्याला स्टँडमध्ये लावून घ्यायची आहे. स्वामींना नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगावी आणि संकल्प करावा. श्री स्वामी चरित्र सारामृत यांचे एका बैठकीत संपूर्ण वाचन करून घ्यावे. त्यानंतर नामस्मरण अकरा माळ करून घ्यावे. अकराव्या नामस्मरण करून झाल्यानंतर अकराव्या तारक मंत्र म्हणावे. त्यानंतर आरती करून नैवेद्य दाखवावा. त्यात गोडाचा पदार्थ अवश्य असावा. अशी सरळ सोपी पूजा मांडणी तुम्ही तुमच्या पद्धतीने देखील करू शकता. स्वामींना पुरणपोळी, बेसन लाडू, खीर अतिशय प्रिय होते. तुम्ही ते नैवेद्य म्हणून करू शकता. जर काही कारणास्तव हे व्रत सकाळी करणे जमत नसेल तर तुम्ही हे संध्याकाळी देखील करू शकता. व्रताच्या गुरुवारी उपवास करावा. फलाहार केला तर चालेल. रात्रीचे जेवण करून उपवास सोडावा. जर काही कारणास्तव तुम्हाला उपवास करणे शक्य नसेल तर हलका सात्विक आहार घ्यावा. आता आपण जाणून घेऊया उद्यापन कसे करावे. शेवटच्या गुरुवारी श्रद्धा भावनेने पूजा विधी करून अकरा मुलं, मुली, नातेवाईक, जोडपं इत्यादी ज्यांना कोणाला तुम्हाला बोलवायचं असेल त्यांना बोलावून जेवू घालावे व त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. थोडक्यात दान करावे. जमणारे नसेल तर जवळच्या स्वामी केंद्रात जाऊन किंवा मंदिरात जाऊन देखील तुम्ही दान करू शकता. एखाद्या गुरुवारी मासिक पाळी आल्यास त्या गुरुवारी फक्त उपवास करावा, तो गुरुवार मोजू नये. अशा प्रकारे अडचणीत मार्गदर्शक ठरणारे व्रत आपणही करावे व ते इतरांनाही सांगावे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला मी जसे तुम्हाला सांगितले, एका भक्ताचे अनुभव आपण आज ऐकणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझे नाव शीतल मुरुगेश सावंत. आज मी तुम्हाला माझे अकरा गुरुवार व्रताबद्दल सांगणार आहे.
स्वामींजवळ मी संकल्प केला होता. मी दोन संकल्प केले होते. पहिला संकल्प माझा येत्या दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारीच पूर्ण झाला आणि दुसरा संकल्प माझा सातव्या आठव्या गुरुवारी पूर्ण झाला. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा आणि तुमच्याही इच्छा पूर्ण होतील. स्वामी म्हणजे स्वामींबद्दल तुम्ही सांगू नाही शकत किंवा आपल्या ज्या मनात इच्छा आहे त्या तुम्ही स्वामींजवळ व्यक्त करू शकता. स्वामी म्हणजे स्वामींबद्दल शब्दही सांगू नाही शकत आपण. स्वामी म्हणजे सर्व आणि सर्वस्व आहे. पूजा कशी मांडायची, पूजा कशी करायची हे तर प्रणिताताईंनी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे. तसेही तुम्ही घरी पूजा करू शकता, पूजा मांडू शकता आणि तुमचे आलेले अनुभव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा आणि असेच माहितीपर व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व स्वामी आशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.